नमस्कार मित्रांनो, मी बालाजी मस्के तुमचं स्वागत करतो माझ्या स्पेशल रिपोर्ट या यूट्यूब चॅनलवर. लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये नेमका विजय कोणाचा झाला यामध्येच पूर्ण जनता संभ्रमात होती. कारण की जेव्हा सुरुवातीला मतमोजणी झाली त्या मतमोजणीमध्ये लातूर ग्रामीणमधून Ramesh appa karad यांचा विजय घोषित करण्यात आला आणि त्यानंतर जे लातूर ग्रामीणचे अ, काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत dhiraj Deshmukh, त्यांनी रिकाउंटिंगसाठी रिक्वेस्ट केली आणि रिकाउंटिंगमध्ये पुन्हा एकदा Ramesh appa karad यांचाच विजय हा सहा हजार मतांनी विजय झालेला आहे. आणि त्याचबरोबर लातूर शहर ग्रामीण मतदारसंघामधून Amit Deshmukh यांची जेव्हा रिकाउंटिंग केली तेव्हा रिकाउंटिंगमध्ये Amit Deshmukh यांचा सात हजार सातशे एकोणऐंशी मतांनी विजय झालेला आहे. पण त्यापूर्वी जेव्हा सुरुवातीला मतमोजणी झाली त्या मतमोजणीमध्ये बी जे पीच्या ज्या उमेदवार आहेत अर्चनाताई चाकूरकर यांचा बाराशे मतांनी विजयी झाला होता. परंतु रिकाउंटिंग केल्यानंतर Amit Deshmukh यांचा विजय निश्चित झालेला आहे आणि मतमोजणीच्या ठिकाणी या सर्व उमेदवारांना पुन्हा एकदा बोलवून घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आत्ताच उपस्थित झालेले आहेत बी जे पीच्या ज्या उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील चाकूरकर, आत्ताच येथे उपस्थित झालेले आहेत मतमोजणीच्या ठिकाणी.